महाराष्ट्राच्या राजकारणात आणि महिला सुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा ठरलेला मुद्दा म्हणजे शक्ती विधेयक. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडी सरकारने एकमताने मंजूर केलेल्या विधेयकाला केंद्र सरकारने नाकारले. या विधेयकात महिलांवरील अत्याचारासाठी अत्यंत कठोर शिक्षेची तरतूद होती. 2 वर्षांपूर्वी विधिमंडळात मंजूर झालेल्या महत्त्वाकांक्षी विधेयकाचे भवितव्य काय असा प्रश्न असतानाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्राच्या निर्णयामागील नेमके कारण स्पष्ट केले. केंद्राने हे विधेयक का परत पाठवलं, संवैधानिक अधिकारांशी साधर्म्य म्हणजे नेमकं काय आणि केंद्राच्या 3 नवीन फौजदारी कायद्यांचा या विधेयकावर नेमका काय परिणाम झाला, चला पाहूया या सविस्तर प्रकरणाचा आढावा. नमस्कार, मी किमया चौधरी आणि तुम्ही पाहत आहात Bol MH. शक्ती विधेयक हे महिला आणि मुलींवरील अत्याचाराच्या गुन्ह्यांसाठी कठोर शिक्षेची तरतूद करण्यासाठी आणले गेले होते. महाविकास आघाडी सरकारने 2020-21 मध्ये हे विधेयक राज्याच्या दोन्ही सभागृहात म्हणजे विधानसभा आणि विधान परिषदेने एकमताने मंजूर करून घेतले होते. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली सरकारमध्ये दिलीप वळसे पाटील यांनी हे विधेयक विधानसभेत सादर केले होते. या विधेयकातील महत्त्वाच्या तरतुदी काय होत्या, तर बलात्काराच्या गुन्ह्यातील दोषींना मृत्यूदंडाची शिक्षा, ऍसिड हल्ल्याच्या प्रकरणात 15 वर्षांपर्यंतच्या कारावासाची शिक्षा, खोटी तक्रार दाखल करणाऱ्यास 1 ते 3 वर्षांपर्यंतच्या शिक्षेची तरतूद किंवा 1 लाख रुपये दंड ठोठावण्याची तरतूद. राज्य सरकारने हे विधेयक मंजूर केले असले तरी ते केंद्रीय कायद्यांमध्ये बदल करत असल्याने कायद्यात रूपांतर होण्यासाठी केंद्र सरकारची मंजुरी आवश्यक होती. या महत्त्वाकांक्षी विधेयकाचे काय झाले या प्रश्नाचे उत्तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूर येथील राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनानिमित्त आयोजित पत्रकार परिषदेत दिले. फडणवीस यांनी स्पष्ट केले की केंद्र सरकारने शक्ती विधेयक नाकारले आणि ते परत पाठवले. केंद्राने विधेयक परत पाठवण्यामागील मुख्य कारणे फडणवीस यांनी सांगितले. यातील पहिलं कारण म्हणजे संवैधानिक अधिकारांशी साधर्म्य. या विधेयकातील काही तरतुदी संवैधानिक अधिकारांशी साधर्म्य राखण्यात म्हणजेच केंद्र सरकारच्या अधिकार क्षेत्रातील किंवा संविधानातील मूलभूत तरतुदींशी संबंधित मुद्द्यांवर राज्याला इतके मोठे बदल करण्याचे अधिकार आहेत का, याबाबत केंद्राने आक्षेप घेतला असावा. आणि दुसरं कारण म्हणजे केंद्रीय कायद्यांमधील सुधारणा. केंद्र सरकारने यापूर्वीच त्यांच्या कायद्यांमध्ये काही आवश्यक सुधारणा केल्या आहेत, ज्यामुळे शक्ती विधेयकाची काही गरज कमी झाली आहे. या दोन मुख्य कारणांमुळे उद्धव ठाकरे यांच्या काळातील शक्ती विधेयक परत पाठवण्यात आले, अशी माहिती फडणवीस यांनी दिली.
मुख्यमंत्री फडणवीस यांनी या संदर्भात आणखी एक महत्त्वाची पुष्टी जोडली. त्यांनी सांगितले की केंद्र सरकारने नुकतेच 3 नवीन फौजदारी कायदे आणलेत. या नवीन कायद्यांमध्ये शक्ती विधेयक नमूद केलेल्या तरतुदींसारखेच कठोर कायदे समाविष्ट आहे. याचा अर्थ केंद्राने त्यांचे कायदे अधिक कठोर करून राज्याच्या विधेयकातील काही महत्त्वाच्या तरतुदींचा त्यात समावेश केलाय, ज्यामुळे राज्याच्या स्वतंत्र विधेयकाची गरज उरली नाही याचा स्पष्ट अर्थ आहे. केंद्राने शक्ती विधेयक नाकारले असले तरी महिलांवरील अत्याचाराला जरब बसण्यासाठी केंद्राचे नवीन फौजदारी कायदे आता अधिक कठोर भूमिका घेतील. हे 3 नवीन फौजदारी कायदे म्हणजे भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष्य अधिनियम. या कायद्यांमध्ये बलात्कार सारख्या गंभीर गुन्ह्यांसाठी कठोर शिक्षेची तरतूद करण्यात आली. महाविकास आघाडी सरकारने महाराष्ट्रातील महिलांना जलद न्याय मिळवून देण्यासाठी शक्ती विधेयक आणले होते. विधिमंडळात एकमताने मंजूर झाल्यानंतरही केंद्राने ते परत पाठवले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या माहितीनुसार यामागे संवैधानिक अधिकार क्षेत्र आणि केंद्राच्या नवीन कायद्यांमधील सुधारणा ही प्रमुख कारणे आहेत. केंद्राने ते कठोर कायदे आणले असले तरी शक्ती विधेयकात 21 दिवसात न्याय देण्याची जी टाइमलाईन होती ती महाराष्ट्राच्या जनतेला मोठी दिलासा देणारी ठरली असती. हे विधेयक नाकारल्यामुळे महिला सुरक्षेच्या बाबतीत राज्याला अधिक कठोर कायदे करण्याची संधी तात्पुरती हुकली आहे. महिलांवरील अत्याचाराविरुद्ध ठाकरे सरकारने आणलेल्या शक्ती विधेयकाला केंद्राने संवैधानिक कारणांमुळे नाकारले असले तरी केंद्राच्या नवीन फौजदारी कायद्यांमुळे महाराष्ट्राच्या महिलांना पूर्वीपेक्षा अधिक जलद आणि प्रभावी न्याय मिळण्याची प्रक्रिया सुनिश्चित होईल का? यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या Bol MH YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.